जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. कल्याणी शिवारात सुरू असलेल्या बेकायदेशीर गांजाच्या लागवडीवर पारध पोलिसांनी छापा टाकलाय आणि एका आरोपीला अटक केली आहे. घटनास्थळावरून अंदाजे सव्वा दोन लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचा गांजा जप्त करण्यात आला आहे. ही घटना आहे भोकरदन तालुक्यातील कल्याणी शिवारातील. पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी पारध पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की कल्याणी शिवारातील गट क्रमांक तीनशे सत्तेचाळ मध्ये बेकायदेशीर गांजाची लागवड सुरू आहे. माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने येथे छापा टाकला आणि नंदू सिंग जादू सिंग चांदा या आरोपीला रंगेहात पकडलेत. हा आरोपी आर्थिक फायद्यासाठी गांजाची झाडे लावून त्यांचे संगोपन करीत होता असे तपासात निष्पन्न झाले आहे. या छाप्यात पोलिसांनी हिरवट रंगाची आणि उग्र वास असलेली मुळासकट गांजाची झाडे आणि लागवडीसाठी वापरलेली माती असा एकूण दोन लाख चौतीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पारध पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाणे यांच्या तक्रारीवरून आरोपी नंदूसिंग चांदा विरुद्ध एनडीपीएस ऍक्ट एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक एस डी माने हे करीत आहेत. या कारवाईमुळे अवैध गांजा लागवड करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.